नमस्कार, मी सौ नंदा जानकर, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज गौराईसाठी अगदी साधी सोपी थाळी आहे. आज गौराईचा पहिला दिवस आहे आणि भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आमच्याकडे. तर त्यासाठी मी ज्वारीची भाकरी आणि तांदूळजाची भाजी, म्हणजे आम्ही तांदळ म्हणतो याला, तर काही लोक तांदूळजा म्हणतात. तर तांदळाची भाजी, काळ्या घेवड्याची उसळ आहे, शिरा गोडासाठी केला आहे आणि वरण भात, असं अगदी साधं सोपं नैवेद्य आहे. जो पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य अशा प्रकारे करतात आमच्याकडे. तर अशा पद्धतीने मी केला आहे. तर बघूया पटकन. तर त्यासाठी मी इकडे काळ्या घेवड्याच्या शेंगा ज्या असतात बाजारात मिळतात, त्या लांब अशा असतात त्या, आणि त्या आणून सोलून घेतलेत. बघू शकता तुम्ही काळ्या घेवड्याच्या शेंगा, ह्याला काळा घेवडाही म्हणतात किंवा काही ठिकाणी काळे वालही म्हणतात. तर मी ओल्या शेंगाच घेतलेल्या आहेत. एक कांदा, एक टोमॅटो आहे. तुमच्याकडे ओलं मिळालं नाही तर जे वाळलेलं असतं ते तुम्ही रात्री भिजवून घेतलं तरी चालेल. आता थोडंसं पाणी घालायचं आणि अगदी पाव चमचा मीठ घालून याला शिजवून घ्यायचं आहे. मी असंच वर पातेल्यात शिजवून घेते, तुम्ही कुकरलाही लावून घेऊ शकता. तर बाकीची तयार होईपर्यंत हे शिजून जातं. तर त्यासाठी हे बघा, बघू शकता तुम्ही मस्त असा हा शिजून तयार झाला आहे. हे बघा, मस्त असं मऊसूत काळा घेवडा शिजला आहे. वालही म्हणतात याला, काळे वाल म्हणतात, काळा घेवडा म्हणतो आम्ही याला. तर मस्त असं याच्या आता फोडणी करायची आपल्याला. तुम्ही वाळले घेणार असेल तर जरा रात्री भिजत घाला. तर कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तेल घातलं, एक अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलू द्यायचे आणि मग बाकीचं साहित्य घालायचं आहे. जिरं थोडंसं फुलू द्या, कच्चंच राहा, अगदी फुलल्याशिवाय तुम्ही बाकीचे पदार्थ घालू नका. तर एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो आता घालते. कांदा चांगला अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा कच्चा अजिबात ठेवायचा नाही, कारण आपण वाल जे घेवडा आहे तो आपण शिजवून घेतला आहे, म्हणजे आपल्याला आता जास्त वेळ लागणार नाही. तेव्हा कांदा छान परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो, लाल अगदी पिकलेला टोमॅटो आहे तो घातला, तोही बारीक चिरून घेतला आहे मी. छान परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा परतायला वेळ लागतो, थोडंसं झाकून ठेवलं की पटकन शिजून येईल तुमचा टोमॅटोही. हे बघा, बघू शकता तुम्ही एकदम नरम झाला आहे टोमॅटो कांदा. आता तुम्ही जर नैवेद्याला कांदा टोमॅटो वापरत नसाल तर काहीच हरकत नाही, तुम्ही असंही फक्त कांदा न वापरता टोमॅटो वापरूनसुद्धा ही उसळ करू शकता. तुम्हाला जर कांदा चालत नसेल तर फक्त टोमॅटो घातला तरी चालेल. आता याच्यामध्ये मी शिजवलेले जे घेवडा आहे तो घातला. आता छान परतून घ्यायचा आहे.
आणि आता याच्यामध्ये वाळलेले जे सुके मसाले आहेत ते घालायचे. हळद घालते मी, अगदी एक पाव चमचा हळद घालायची. थोडीशी धनेपूड घातली, अगदी पाव चमचा धनेपूड घातले. आणि हा माझा कांदा लसूण मसाला आहे, याची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे, आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघू शकता. थोडंसं मीठ घालायचं आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरणार नसाल तर थोडासा गरम मसालाही वापरू शकता तुम्ही, जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला आणि मिरची पावडर वापरू शकता. आणि छान असं हे मस्त मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं अगदी एक चमचा भरून मी शेंगदाण्याचं कूट घालते, दाण्याचं कूट. तुम्हाला जर दाण्याचं कूट आवडत नसेल तर थोडंसं खोबरं वाटून घातलं तरी चालेल, पण खोबरं थोडंसं असं पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्या, त्याचीही चव छान लागते. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे मसाला शिजण्यासाठी. आपण हे जे कोरडे मसाले घातले ते शिजण्यासाठी अगदी मी अर्धी वाटी पाणी घातलं. सगळं एकजीव व्हावं, शिजून यावं म्हणून मी पाणी घालते. तुम्हाला ह्याच वेळेला जर रस्सा करायचा असेल थोडासा जास्त तर थोडंसं जास्त वाढवू शकता आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्त वापरायचं. झाकण ठेवून 1-2 मिनिट वाफ देऊन घ्यायची आणि आपली काळ्या घेवड्याची उसळ तयार झाली. मस्त अगदी खमंग लागते बघा. तुम्ही प्रसादाला काय आपण एरवीसुद्धा तुम्ही खाऊ शकता करून अशा पद्धतीने केलेली उसळ मस्त लागते बघा. अगदी घमघमाट आहे माझ्या किचनमध्ये येतोय. खूप कांदा लसूण मसाला जर असेल तुमच्याकडे तर खूप छान असं ही मस्त उसळ होते. आता आपण भाजी कशी करायची ते बघूया. तांदळाची भाजी तांदूळजाई म्हणतात काय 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 ठिकाणी. तर हे बघा तांदळाची भाजी मी अशी निवडून घेतले बारीक, ज्याची छान असे जो शेवटचा भाग आहे ते असं थोडासा देठासहित घेतला आहे आणि बाकीची पानं घेतलेली आहेत. आता मी असंच करणार आहे, तुम्हाला जर हे लांब मोठं आवडत नसेल तर थोडंसं तुम्ही चिरूनही घेऊ शकता, तर मी असंच घेणार आहे. चिरल्यामुळे थोडीशी बारीक दिसते, ही जरा थोडीशी अशी मोठी दिसते, पण ही भाजी अशीच करतात. तर कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, अगदी एक चमचाभर तेल घातलं आणि आता इथं भरपूर मी लसूण घेतला आहे, अगदी 15 ते 20 पाकळ्या लसूण घेतला आहे. लसूण छान खमंग असा परतून घ्यायचा आहे. थोडासा लसूण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा मिक्स करून. ह्या भाजीला फक्त लसूणच घालतात, बाकी काहीही घालत नाहीत. फक्त लसूण आणि मिरची घालायची. 1-2 मिरच्या मी बारीक चिरून घेतलेत.
आता ही जी भाजी आहे ही भाजी मी अशीच फोडणीला देणार आहे. तुम्ही आधी थोडीशी पाण्यावर उकळून घेऊन पाणी पिळून काढून लसणाची फोडणी दिली तरीही चालेल, पण मी अशीच घातलेली आहे शिजायला. ही अशीही शिजवली तरी पण थोडंसं पाणी जास्त होतं त्याचं आणि मग तुम्हाला जरासं पाणी आटवावं लागतं. आता मी पुढे दाखवते तुम्हाला. तसं जर करायचं नसेल तर थोड्याशा पातेल्यामध्ये पाणी घ्या आणि ही भाजी आधी शिजवून घ्या, पाणी पिळून घ्या, चांगलं हाताने पाणी पिळून घ्यायचं आणि मग फक्त लसणाची फोडणी द्यायची की तुमची तांदळाची भाजी तयार झाली. छान मिक्स करून घ्यायचं. आता हे लगेच मीठ घालायचं नाही, कारण भाजी ही थोडीशी मिक्स केली, तेलावर परतून घेतली की कमी होते आणि मग त्या अंदाजाने मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं छान असं हे. आणि आता थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालायचं, अगदी चवीपुरतं, तुमच्या चवीनुसार घाला, थोडंसं कमी घाला, नंतर चव बघून तुम्ही मीठ वाढवा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीला फक्त लसणाचीच फोडणी छान खमंग अशी बसली पाहिजे, कारण या भाजीला स्वतःची एक चव आहे, ती फक्त दुसरे कुठले मसाले वापरायचे नाहीत, लसूण घालून करायची. ही भाजी मस्त होते, भाकरीबरोबर खाण्यासाठी ही भाजी मस्त होते. तुम्ही एरवी खाऊ शकता. मी इथे गौराईसाठी नैवेद्य करते, पण तुम्ही अशीही करून खाऊ शकता, मस्त होते. बघा, बघू शकता तुम्ही. एक 2-3 मिनिट झाले झाकून ठेवल्यानंतर. आता बघू शकता तुम्ही याला भरपूर असं पाणी सुटलंय खाली, बघू शकता तुम्ही कढईमध्ये, हे बघा इथे एवढं पाणी सुटलंय. तर आता काय करायचं, जर भाजी तुमची शिजली असेल तर भाजी बाजूला थोडीशी अशी करून घ्यायची, गॅस मोठा करायचा आणि ही भाजी छान अशी परतून घ्यायची आणि पाणी आटवून घ्यायचं. हे बघा एक 2-3 मिनिट असं आटवून घ्यायचं पाणी मस्त अशी. आता ह्या वेळेला झाकून ठेवायची नाही, फक्त अशी परतून घेत घेत हे पाणी आटवायचं. मस्त अशी भाजी तयार झाली. तर वरून थोडंसं ओलं खोबरं घालते मी, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण खायलाही छान लागतं आणि दिसायलाही चांगलं दिसतं. अशा पद्धतीने हे आपली भाजी तयार झाली, बघू शकता तुम्ही. छान असे हे गौराईसाठी मी नैवेद्य भाजीचा, आमच्याकडे असं साधा सोपाच मेनू करतात. अगदी तांदळाची भाजी आणि भाकरी हाच नैवेद्य म्हणून ठेवतात. मी काळ्या घेवड्याची उसळ आणि शिरा केला होता. तर शिऱ्याची आपल्या चॅनलवर रेसिपी आहे, साधं वरण, फोडणीचं वरण, त्याचीही रेसिपी आहे, तेव्हा नक्की बघा, मी लिंक शेअर करते. आणि बघू शकता तुम्ही भाकरीचीही मौसूद भाकरी कशी करायची त्याचाही व्हिडिओ आहे. तर कशी वाटली रेसिपी, कसं वाटली थाळी किंवा गौराईचं नैवेद्य मला कमेंटमध्ये नक्की सांगा.